Kalyan मधला दुर्गाडी किल्ला राज्य शासनाच्या मालकीचा असल्याचा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलाय. Kalyan दिवाणी न्यायालयानं हा महत्त्वाचा निर्णय घेतलाय. Kalyan दिवाणी न्यायालयानं मुस्लिम संघटनेचा दावा फेटाळून लावलाय. ही जागा दुर्गाडी किल्ल्याची असा दावा हिंदू संघटनेच्या वतीनं करण्यात आलेला होता. हिंदू संघटनेनं न्यायालयाचे आभार मानलेले आहेत. न्यायालयाच्या निकालानंतर हिंदू संघटने आणि Shivsena मधून दुर्गाडी किल्ल्यावरती दुर्गा देवीची आरती करण्यात आली आहे. पेढे भरवत त्यांनी आनंदही व्यक्त केलाय. तब्बल 4 दशकानंतर ऐतिहासिक निकाल समोर आलेला आहे. Shivsena भाजपसह हिंदुत्ववादी संघटनांनी न्यायालयाचे आभार मानले.
मूळ 94 साली शासनाने अर्ज केला होता की याची दुरुस्ती करण्याची परवानगी द्यावी. त्या अनुषंगाने कोर्टानं सुद्धा परमिशन दिली होती आणि त्या अनुषंगाने दुरुस्ती केलेली होती. आताही त्याचा किल्ल्याचा काही भाग कोसळण्याची शक्यता आहे आणि परत जे मूळ वास्तू आहे, जी जुनी पुरातन शिवकालीन काळापासून जी जी वास्तू आहे तिचं अस्तित्वच नष्ट होण्याची शक्यता आहे. त्यामुळे ते वास्तूचं जे अस्तित्व आहे ते परत पूर्ववत करणं आणि ती वास्तू पुरातत्व वास्तू म्हणून जपणं हा शासनाचा मूळ उद्देश आहे.
Zee 24 taas.